होय या माणसाला
जा तिकडं. जा. जेवून दे मला इथं.
तुम्ही म्हणता सांगितलंय तुम्ही कुठं आलात होय? तर बघू शकताय आपल्या गावाकडचे तळ आहे डावर गावकडचं. तर आपण गेल्या वर्षी पण नव्हतो आलो, कारण की ना जेव्हा जास्त जास्त पाऊस होतोय का तेव्हा हे तळ असं लवंडून खाली होतंय हे याच्याहून, आणि तो नजारा खूप छान राहतोय, लय मस्त भारी दिसतोय बरं का. बघू शकताय बघा. तर इथून जेव्हा पाणी असं लवंडत आहे ना तर तो नजारा लय मस्त राहतोय. तर मी थांबले होते, मला ते जेव्हा पाणी येईन समजा ते पाणी पडन मग तेव्हा आपण व्हिडिओ काढायला जाऊ. पण झालं असं की अजून काय आलंच नाही बरं. दाजी कधी येणार आहे? येईन काय?
पाऊस पडलो.
पाऊस पडलो अजून, पाऊस अजून चार पाच पाऊस पाहिजेत काय
एका पावसात
होतंय का? तर मग अजून एका पावसामध्ये होतंय वाटते. अं, पोरं मस्तपैकी हिंडायला लागले तर बघू शकताय. साचलेलं आहे थोडंफार इकडं थोडं पाणी, इकडं थोडंफार पाणी आहे की नाही. मी म्हणलं तुम्हाला दाखवा तर तसं पण मला आधीच पाण्याची भीती वाटते ठीक आहे. डबडब पाणी आहे. तुला पावता येतं का रे? चांगलं मला शिकणार का घाण पाणी ना याच्यात नाही शिकता येत का? या पाण्यात तोंडात जाईन सर आहे ना घाण पाणी सगळं गटराचं असं नाही आहे ना, सगळं नाल्याचं आणि याचं आणि तिथं कसं असतंय पाणी आहे ना. शेवाळ सुद्धा झालं पाहिजे तिथं, लय सा शेवाळ झालं एकदम असं हिरवं हिरवं गार शेवाळ झालं. तर भावना बहीण हे तळ आहे आमच्या गावचं, पण आपलंच गावचं आहे ना, म्हणजे आपल्या आंबडच आहे की डावर गाव इकडे आहे, म्हणजे असं नका पण आपल्या गावचं आहे ना.
आपल्या काम.
होय भांडण बहीण खरं आहे खोटं आहे? एकच म्हणजे आता गावामध्ये आंबडमध्येच डावर गाव पण आहे, म्हणजे सॉरी आजूबाजूचे केडे असं सांगायचं. तर त्याच्यामुळं हे आपलं तळ आहे आमच्या गावचं आंबडचं. जसं काय ते एवढं त्या दाजीच्या माझे भांडणं चालत, जसं काय दाजीचं डावर गाव आहे आणि मग आंबड आहे, आहे की नाही, असं चाललंय आहे की नाही. तर छानपैकी असं वातावरण आहे. आणि म्हणलं चला आज रविवार आहे तर म्हणलं चला थोडंफार व्हिडिओ काढावा तर मस्तपैकी. इकडे भोजन पार्टी चालू आहे. काय माणूस मानावा या दाजीला म्हणलं सावलीत बसा. हे बघा
अरे सावलीत जेवलं उन्हात जेवलं नाड्यात घा जाईन ना. हा तुला जेवायचं जेवण तिकडे जाऊन खबर.
जाय तिकडे.
होय माणसाला हो.
जाय तिकडे. जाय. जेवून दे मला इथं. उन्हात काऊन बसले, सावलीत काऊन बसले? आता सावली दिसते, झाड दिसत काय?
अहो जाऊ तरी नीट बोलता जरा जरा तरी होय हा जरा तरी नीट बोलता.
त्यामुळे सुद्धा मला असं सुकून नाही.
अहो नुसतं विचारलंय, नुसतं विचारलंय दाजी.
अरे म्हणजे इथं इथं झाडं तरी झाडं बिड तरी दिसत काही.
मला एखाद्या झाडा झाडाखाली बसावा, सावली खाली बसावा.
मग त्या झाडाखाली त्या झाड बघ कसं,
त्याला की त्या उन्हामध्येच बसून उन्हामध्येच बसून कुत्र्यावानी वाचा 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 वाचा
त्या झाड म्हणजे बघा ते कसं ते साप मोठा मोठा त्याच्यात जाऊन बसावं, म्हणजे असं त्याने गळ्याला असं येतळा मारला पाहिजे असा आणि असं.
फासलं पाहिजे.
हा जाय जाय चल
जा तुम्ही तुमची खावा कर. बापरे, हे दाजी बघा भांड महिने मला कशी ढकलू ढकलू देत तळ्यामध्ये येत नाही मला ढकलून नसलं तर आधीच मला पावता येत नाही दाजी. भाकरची काय उठली मला भाकर खाय म्हण नाही का काय नाही, भाकर खाता खाता उठलंय आणायसाठी मला बघा की. येस
चल गिळ आता तू काय थोडी गिळ गिळ अजून
पहा काय म्हणते गिळायला ये म्हणे. बघा काय काय आणलंय,
बघ ना.
हे बघा काय आणलंय का, मस्त शेपूची भाजी आणलेली आहे. ए पोरा भाकरी खाणार आहे? बरं बरं शेपूची भाजी, अं, हे बघा मस्तपैकी चटणी, लोणचं, चपाती, बाजरीची भाकर.
शेंगदाण्याची चटणी आणि मिरची बी लागते बरं का ते नाही लागत मला, लागत मला आवडतं मिरची खाणं. गिळ नाही एखादी मिरची खाय.
ते नसुडे नसनस करते लय.
बरं खाऊन दे मला, तिकडे जाऊन तर बस थोडं
म्हणजे मला खाय म्हणणं नाही तर म्हणतो मला म्हणतो तिकडे जाऊन बस. किती चाभरा माणूस आहे राव हे बघा की. जीव नाही हो जरासक तरी खरंच. अहो ह्या माणसापरी जर दुसरा नवरा भेटला असता ना मला, तर असं मला तळ्यावर ठेवलं असतं, तळ्यावर असं हाताच्या
तव्यावर बरं का, तव्यावर ठेवलं, तव्यावर गरम तव्यावर ठेवलं, गरम तव्यावर
तळव्यावर तुला असतं, असं हाताच्या फोडावानी जपला असता. एवढी सुंदर आहे मी, एवढी हिरुनीवानी बायको भेटली या माणसाला थोडी तरी कदर नाही आहे, मायावाली थोडी तरी कदर नाही आहे.
तव्यावर ठेवलं असतं आणि दगड बांधून इकडे फेकलं असतं बघा.